नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्यांना पीक विमा यादी जाहीर झाली आहे. खात्यात जमा होणारे पंचेचाळीस हजार रुपये कशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेती हीच भारतीय अर्थव्यवस्थेचे कणा आहे. देशातील जवळपास पासष्ट पर्सेंट लोकसंख्या आहे. विविध बुद्धीचा उपयोगीचा स्रोत शेती आहे. परंतु नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान होते आणि त्यामुळे त्यांच्यावरती उपासमारांची वेळ येते. अशा वेळी शेतकऱ्यांना संरक्षण मिळ मिळावे आणि त्यांच्यावरती अन्नधान्याची टंचाई येऊ नये यासाठी स केंद्र सरकारने पंतप्रधान पीक विमा योजना सुरू केली आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेची कशा प्रकारे ओळख आहे आपण हे पाहणार सविस्तर पाहणार आहोत. पंतप्रधान पीक विमा योजना ही देशातील सर्वात मोठी पीक विमा योजना आहे. ही योजना नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे झालेले नुकसान भरपूर भरून काढ काढते. या योजनेची नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानाची भरपाई दिली जाते. पूर, वादळ, आग, दुष्काळ, गारपीट अशा नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसतो. केंद्र सरकारने अशा वेळी शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासाठी ही योजना सुरू केली आहे. या योज योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाच्या नुकसानाची भरपाई दिली जाते. पंतप्रधान पीक विमा योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे. शेतकऱ्यांना योजनेचा लाभ घेण्यासाठी काही कागदपत्राची आवश्यकता असते. यामध्ये रेशन कार्ड आहे, आधार कार्ड आहे, शेताचे उतारा आहे, त्याच्यानंतर रहिवासी प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्र गरजेचं असते. अशा वेळी शेतकऱ्यांना पासपोर्ट आकाराचा फोटो आणि आधारशी लिंक असलेल्या बँक खात्याच्या क्रमांक देखील गरज असते. कोणते शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकतात? पंतप्रधान पीक विमा योजना लाभ घेण्यासाठी कर्जदार आणि बिगर कर्जदार शेतकऱ्यांनाही या योजना उपलब्ध आहे. अर्थात कर्जदार शेतकरी हा योजनेचा लाभ अनिवार्यपणे घेणार आहेत, परंतु बिगर कर्जदार शेतकरी जर इच्छुक असतील तर त्यांना या योजनेचा लाभ घेतला जाईल. पंतप्रधान पीक विमा योजनेचे नोंद नाव नोंदणी कशी करावी लागते ते पहा. शेतकऱ्यांना या योजनेचं नाव नाव नोंदणी करण्यासाठी काही पर्याय पाळावे लागतील. यासाठी शेतकरी P M F B Y dot G ओमधले हे वेबसाईटवरती जाऊन भेट नोंदणी करू शकता. याशिवाय किसान योजनेअंतर्गत कोणत्याही बँक बँकेत जाऊन देखील नाव नोंदणी करता येईल. शेतकरी हा पंधराशे एक्कावन्न या किसान कॉल सेंटरवर संपर्क साधूनही अधिक माहिती घेऊ शकतात. पंतप्रधान पीक विमा योजनेमुळे शेतकरी नैसर्गिक आपत्तीमुळे च्या वेळेस सुरक्षित राहतील आणि इत्या त्यांच्यावरती उपासमारीची वेळ येणार नाही. या योजनेमुळे भारताच्या अन्न सुरक्षिततेखाली देखील बळकटीच होईल.